नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आता आजच्या भागामध्ये सगळेजण नंदिनीला दोषी ठरवत असतात, तर आता काव्या पुढे येते आणि काव्या म्हणते की हे बघा, ताईला कोणतीही गोष्ट माहिती नव्हती म्हणून तिने आता कोणतीही गोष्ट लपवलेली नाही आणि मुळात म्हणजे हा हार विकला आणि ही जमीन विकली याबद्दल आता नंदिनी ताईला कुठे काही माहिती होतं. तेव्हा आता रम्या विचारते की काय ग काव्या, अगं तुला हे सर्व कसं माहिती? तर काव्या आता बोलण्याच्या नादामध्ये बोलून जाते, कारण तिने मला सर्व सांगितलेले आहे. तर आता हे सर्व ऐकून सर्वांना एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसतो. रम्या आणि वसू आत्याला तर हेच हवं असतं. रम्या लगेच म्हणते की घ्या, म्हणजे आणखीन एक चोरी पकडली गेली तर म्हणजे नंदिनीला सुद्धा सर्व माहिती होतं आणि काव्याला सुद्धा सर्व काही माहिती होते, तर तरी सुद्धा ह्या दोघींनी मात्र आपल्या सासू सासऱ्यांना काहीही सांगितलेलं नाही म्हणून मुद्दाम आता आणि पार्थ सुद्धा अगदी बघत असतो. तर आता रम्या ही पार्थला सुद्धा म्हणते की अरे पार्थ, अरे बघ ना, अरे तुझ्या बायकोने काव्याने तुला सुद्धा काही सांगितलं नाही. तर काव्या म्हणते की पार्थ मी, तर काव्यावर आता पार्थ इतका भडकतो आणि जोरात ओरडत म्हणतो की बास. आणि आता तो काव्यासमोर येतो आणि आता तो काव्याला विचारतो की म्हणजे हे सगळं तुम्हाला माहिती होतं तरी सुद्धा तुम्ही मला ते सांगितलं नाही. तर आता लगेच काव्य म्हणते की हे बघा पार्थ, मी तुम्हाला, तर आता पार्थ लगेच म्हणतो की इनफ इनफ, आता मला काही ऐकून घ्यायचं नाही. तर वसुआत्या लगेच मध्ये बोलते, अजिबात आश्चर्य वाटत नाही, कारण ह्या मोहित्यांच्या मुली जेव्हा आपल्या घरामध्ये आल्या तेव्हापासून मात्र आपल्या घरामध्ये अगदी ही लपछपी सुरू झाली. तर कारण यांच्या वडिलांचे संस्कारच ते आहे म्हणून तर ह्या काय करणार, शेवटी हे खोटं बोलणं आता खोटं वागणं आपल्या घरात सुद्धा सुरू झालं. काव्याला तर फार राग येतो. काव्य लगेच आता वसुआत्याच्या समोर येते आणि म्हणते की आत्याबाई, आई बाबांना मध्ये घ्यायचं नाही. तर वसुआत्या जोरात ओरडत म्हणते की घेणार, कारण या अगोदर मात्र आमच्या घरामध्ये कोणीही लपछपी केली नव्हती आणि कोणीही खोटं बोलले नव्हते. तेव्हा आता नंदिनी रडतच आत्याला म्हणते की हे बघा, खरं तर लपाछपीची सुरुवात आहे ना तर ती तुम्ही केलेली आहे. तर आता वसुआत्या लगेच कांगावं करते आणि म्हणते की अगो बाई. आता नंदिनी म्हणते की हे बघा, आता जीवाला कोणी उकसवलं म्हणजे जीवा कायम घरामध्ये बसून असतात, काही काम तो करत नाही आणि शेवटी त्यांना काम करण्यासाठी तुम्हीच भाग पाडलं. तर काव्या म्हणते की भास्कर काकांना हाताला धरून मात्र यांनीच हे सर्व केलं नसेल, हे कशावरून मात्र. तेव्हा आता रम्या लगेच काव्याला म्हणते की शटअप, वाटेल तसं बोलू नको. आणि नंदिनी तू ग, आम्ही फक्त बोललो म्हणून आता बाहेरच्यांनी वाटेल तसं लगेच अगदी विकून यायचं का? आणि हे बघ तू काय बोलते हे तुझं तुला तरी कळते का? तर आता विक्रम खूपच भडकतो आणि सगळ्यांना म्हणतो की बास करा, शांत बसा आणि तुमच्या सगळ्यांचं हे काय सुरू आहे? आता मात्र या घरातील माणसं सगळीच मला अनोळखी वाटायला लागलीत. नक्की आता हे सर्व काय सुरू आहे या घरामध्ये? आणि नंदिनी आणि काव्या या दोघींना विक्रम म्हणतो की तुमच्या दोघींकडून मात्र मला खरंच ही अशी अपेक्षा नव्हती. तर आणि विक्रम आता जीवाला म्हणतो की हे बघ जीवा, अरे तू तर माझ्या नजरेतूनच उतरला, तर आता जीवा पुढे येतो, बाबांसमोर हात जोडतो आणि म्हणतो की बाबा प्लीज फक्त एक संधी मला आणखीन द्या, सगळं काही अगदी पूर्वीसारखं करेल, आपली जी प्रॉपर्टी आहे ती सर्व प्रॉपर्टी मिळवेल, फक्त त्यासाठी मला एक चान्स हवा आहे, फक्त एक चान्स द्या, मी सगळं काही अगदी नव्याने उभं करेल. तर तेव्हा आता पार्थ जीवाला विचारतो की तुझं नक्की प्लॅनिंग काय आहे आणि हे सर्व मॅनेज तू कसं करणार आहे. तर जीवा एक गोष्ट लक्षात घे, कमवण्याला अगदी फार दिवस लागतात, परंतु गमवायला एक सेकंद सुद्धा लागत नसतो. हे सर्व मात्र कमवायला भल्या भल्यांना सुद्धा घाम फुटतो. आणि जीवा, अरे तू फक्त हार नाही विकला, आमच्या सगळ्यांचा विश्वास तू विकलेला आहे. तर जीवा आता खाली मान घालतो आणि म्हणतो की खरंच मी चुकलो, खूप मोठी चूक मी केली आणि खरंच जमलं तर मला माफ करा, मला हवी ती शिक्षा तुम्हाला द्यायची असेल ती शिक्षा तुम्ही मला द्या, मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. आणि हे बघा, मी तुमचा जो काही विश्वास आहे ना तो परत मिळवेल. आणि हे बघा, मी काही प्रश्न विचारणार नाही बाबा, तुम्ही जे काही मला म्हणताल तेच मी करत राहील, बाकी मी माझ्या मनाने काही करणार नाही. तर तेव्हा आता जीवाचं हे बोलणं ऐकून आता विक्रम म्हणतो की बरं ठीक आहे, आता शेवटी मी तुला जे सांगेल तेच तुला करावं लागेल. आणि आता विक्रम जीवाला म्हणतो की उद्यापासून तुला ऑफिसला यायचं आहे आणि मी तुला जे सांगेल ते तुला करावं तर लागेलच. तेव्हा आता नंदिनी, काव्य हे सगळेजणी आता बाबांकडे पाहत असतात, कारण आता ह्या विक्रमच्या बाबांनी मात्र भयंकर असा निर्णय घेतलेला असतो की आता दिवसभर मात्र जीवाला ऑफिसमध्ये बोलवायचं आणि ऑफिसमधील कामकाज आहे तर ते जीवाने अगदी करायचे. त्यानंतर विक्रम पुन्हा म्हणतो की हो, उद्या मात्र तू ऑफिसमध्ये यायचं आणि मान मोडेपर्यंत काम करायचं, तर मी तुला सांगेल ते काम तुला करावं लागेल आणि मी तुला देईन ते सुद्धा काम तुला करावे तर लागेलच. सगळ्यात अगोदर ऑफिसला तू येशील आणि सगळ्यांची सुट्टी झाल्यानंतर शेवटी तुला ऑफिसमध्ये म्हणजे तुला सुट्टी मिळेल. तर आणि जर काही चूक झाली तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. त्यावर आता जीवा रडतच म्हणतो नाही होणार. तर तेव्हा आता नंदिनी पुढे येते. नंदिनी म्हणते की जीवा, अहो तुम्ही काय म्हणतात, नाही होणार म्हणजे? म्हणून नंदिनी आता विक्रम समोर हात जोडते आणि म्हणते की बाबा प्लीज तुम्ही दुसरं काहीही सांगा, दुसरी कोणतीही शिक्षा द्या, परंतु जीवांना ऑफिसला पाठवू नका हो, त्यांचा जीव तेथे गुदमरतो बाबा, त्यांची स्वप्न ही वेगळी आहेत. नंदिनी आता जीवाचा आकांताव करून रडत असते आणि विक्रमला अगदी हात जोडून विनवण्या करत असते. आता हे सर्व ऐकून विक्रम म्हणतो की हे बघ नंदिनी, अगं त्याने तर स्वतःच्या हाताने स्वतःच्या स्वप्नांची माती केली, त्यामुळे यापुढे मात्र आता जीवाला कोणतीही संधी नाही मिळणार. तर त्याने उद्यापासून ऑफिसला यायचं म्हणजे यायचंच आणि तो उद्यापासून ऑफिसला जाणार म्हणजे जाणारच, यामध्ये काही एक बदल नाही होणार. तर तेव्हा आता विक्रमचा हा निर्णय ऐकून वसुआत्या आणि रम्या यांना तर फारच आनंद होतो, त्यांचे चेहरे अगदी हसरे असतात. असे बोलून आता विक्रम आतमध्ये रागाने निघून जातो. नंदिनीला आता खूप वाईट वाटतं, जीवाला खूप वाईट वाटत असतं, परंतु आपल्याकडून जी चूक झालेली आहे त्यामुळे तो अगदी शर्मेने लाज मान खाली घालतो.
त्यानंतर आता मालिनी विक्रमकडे रूममध्ये येते आणि विक्रमला म्हणते की अहो असं कसं करू शकता तुम्ही, इतक्या तडकाफडकी तुम्ही हा निर्णय का घेतलास? त्यावर तर विक्रम मालिनीला म्हणतो की हे बघ मालिनी, मला तुझं कोणतंही लेक्चर वगैरे नकोय आणि जे ठरलेलं आहे तर ते अगदी फायनल आहे. उद्या हा जीवा आहे ना तर तो ऑफिसमध्ये जाणार म्हणजे जाणारच, ही काळ्या दगडावरची रेघ असेल. तेव्हा आता हे ऐकून मालिनी म्हणते की अहो हे बघा असं काय करतात आणि आपण मुलावर सक्ती करणारे आई बाबा आहोत का? आणि हे बघा आईंचा आज वाढदिवस आहे तर त्यांची शिकवण काय होती बरं? मुलांनी आपल्या आयुष्यामध्ये काय करावं हा सर्वस्वी जो काही निर्णय आहे तर तो मुलांचा आहे, तर असेच आई कायम म्हणायच्यात. आणि आजच्याच त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही ही आईंची शिकवण विसरतात का? तर आता विक्रम ऐकून घेतो आणि मानिनीला म्हणतो की हे बघ मानिनी, अगं माझं काय म्हणजे मी आजच्या दिवशी शिकवण विसरतो, मुलांचं काय, मुलांनी काय केलं, त्याने आता सगळेजण दुखावले गेलेले आहेत. तर मानिनी म्हणते की हो, जीवाने तर जे काही केलं तर त्याने मी सुद्धा दुखावले गेलेले आहे तर, परंतु एकदा मात्र तुम्ही जीवाच्या जागी जा आणि विचार करून बघा, त्याने जे काही केलेलं आहे तर ते स्वतःच्या स्वार्थासाठी नाही केलं, आपल्या बायकोसाठी केलं, अनाथ आश्रमामध्ये राहणाऱ्या आणखीन अनेक निराधार अगदी त्या लोकांसाठी केलेलं आहे. तर तेव्हा आता विक्रम म्हणतो की हे बघ मानिनी, अगं त्याने म्हणजे जीवाने आनंद निवास वाचवला हे तर अगदी मला सुद्धा आनंदाची गोष्ट आहे तर, परंतु अगं त्यासाठी मात्र जो पैसा उभा म्हणजे करावा लागणार आहे तर, आणि तो पैसा उभा करण्यासाठी आता जीवाकडे तेवढी ताकद आहे का, त्याची कुवत आहे का हे सर्व उभं करण्याची? आणि हे बघ आपण ज्या काही गोष्टी आहे तर त्या का विकत घेतो, मुलांच्या स्वप्नासाठीच ना. आणि जर त्यांना काही सुचलं नाही तर त्या गोष्टी म्हणजे त्या वस्तू त्यांनी लगेच विकून खाव्यात का? मग का हे सर्व त्याने केले? एकदा सुद्धा विचारण्याची लाज आपल्याला त्याला का वाटली नसेल? एकदा जर त्या विषयावर तो माझ्याशी बोलला असता तर काय फरक पडला असता, काही वाकडं झालं असतं का? आणि जर आपण त्यांना काही विचारलं नाही तर ते सगळं काही विकून टाकतील, हो की नाही? एकदा इतक्या वाकड्या वाटेवर जाण्याऐवजी मात्र आपल्याशी त्याने चर्चा करायला हवी होती, बोलायला हवं होतं. तेव्हा आता मानिनी म्हणते की हो, त्याने बोलायला हवं होतं, ही मला मान्य आहे. तर तेव्हा आता मानिनी म्हणते की हो, मला सगळं काही मान्य आहे, परंतु एकदा एकदा मात्र तुम्ही अगदी माझ्याकडून बोला, म्हणजे आता जीवाला ऑफिसला जे काही जायचं आहे तर मात्र प्लीज त्याला जाऊन द्या आणि अगदी जे काही आहे ते सर्व विसरून जा. तर तुम्ही सुद्धा त्याला ऑफिसला जायला सांगून चूक मात्र करू नका. तर विक्रम विचारतो की तो ऑफिसला गेल्याने चुकीचं असं काय होणार आहे? तर तेव्हा आता लगेच मानिनी म्हणते की तुम्हीच म्हणत असतात की आता माणसाने नेहमी स्वतःच्या मापाचे जोड वापरावेत तर पाऊल मात्र अडखळत नाही. आणि हे बघा तुम्ही स्वतःच मात्र आता काय करतात, जे जोड त्याच्या मापाचे नाही तर बळजबरीने त्याच्या पायात अगदी त्याला वापरायला सांगतात. तर विक्रम आता रागाने म्हणतो की हो, अडकवतोय, न होणाऱ्या चप्पलची जोडी नाही, अगदी सक्तीची बेडी त्याच्या पायात अडकवायला हवी. आणि जर आपण या स्पीडने जर राहिलो तर मात्र तो रस्त्यावर येईल, हे लक्षात ठेव मानिनी. आहोत तोपर्यंत त्याला सांभाळून घेऊ, परंतु बायको भाऊ असे कितपर्यंत त्याला साथ देणार आहे?
आणि किती अगदी सांभाळून घेत राहतील. आणि हे बघ, आपल्या मुलाला मात्र जगाआटी शिकवण्याची हीच तर वेळ आहे. आणि हे बघ, मी तुला कुठे जंगलामध्ये नाही पाठवत, त्याला फक्त ऑफिसमध्ये पाठवितो. आणि जर मात्र त्याला नाही समजले तर मी आहे ना त्याला समजवण्यासाठी, तू कशाला इतकं टेन्शन घेते. तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते की हो, तुम्ही त्याला सावरून घेताल, परंतु त्याच्या मनाविरुद्ध त्याला आयुष्य जगावं लागलं तर, आणि ते बघण्याची तयारी तुमची आहे का? तर विक्रम म्हणतो की हो आहे. आणि हे बघ, मुलं पाण्यात पडली आणि ती पोहायला शिकतील असं म्हणून मात्र अगदी त्याला दिलेला वेळ हा भरपूर आहे. त्याचं आभाळ मात्र तो शोधेल, परंतु येथे पायाखालची जमीनच काढून घेण्याचा प्रयत्न त्याने केला आणि ठरवलेलं आहे. तर आता मात्र त्याला मला शेवटी थांबवावंच लागेल, थांब म्हणावंच लागेल एक बाप म्हणून. तेव्हा आता मानिनी म्हणते की थांबणं आणि संपणं यातला फरक आहे तर बहुधा त्याच्या लक्षात येत नाही. आणि हे बघा, त्याच्या मनाविरुद्ध जर त्याला काम करायला लावले, जीवामधील सगळं काही चैतन्य आणि गोडवास निघून जाईल ओ, याचा तुम्ही विचार करा. त्यावर आता लगेच विक्रम म्हणतो की हे बघ, असे काही होणार नाही, कारण मी त्याला कामावर पाठवून कोणतीही शिक्षा नाही केलेली. उलट मात्र त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी मात्र त्याला मी एक माप म्हणून उचललेलं पाऊल आहे तर. आणि हे बघ अगं मानिनी, तुला जर मी व्हिलन जरी वाटलो तरी सुद्धा मला त्याची काही पर्वा नाही, परंतु अगं जीवाला बाहेरचं जग कळून दे, बाहेरच्या कामाची जबाबदारी घेऊन दे आणि त्याच्या वागण्याची, बोलण्याची आणि कृतीची, त्याशिवाय मात्र जीवा काही शांत बसणार नाही तर. असे बोलून आता विक्रम बाहेर निघून जातो. त्यानंतर आता नंदिनी आणि जीवा रूममध्ये असतात. तर नंदिनी खूप रडत असते आणि जीवाला विचारत असते की जीवा प्लीज, अहो का तुम्ही माझ्यापासून इतकं सर्व काही लपून ठेवले? इतकं सगळं काही झाले होते तरी सुद्धा एका शब्दाने तुम्ही मला का सांगितले नाहीस? आणि हे बघा जीवा, अहो तुम्ही इतक्या दिवस जे काही लपवले आणि हे जे ह्या पद्धतीने बाहेर आले त्यात म्हणजे सगळ्यात जास्त नुकसान तुमचं झालेलं आहे. तर तरी सुद्धा जीवा मी तुम्हाला असं कामावर जाताना नाही बघू शकत. नंदिनी आता खूप रडत असते. जीवा मात्र एकटक नंदिनीचं बोलणं ऐकतो, त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. नंदिनी म्हणते की हे बघा, हे शक्यच नाही. आणि जीवा, तुम्हाला आठवते का, तुम्हीच कवितेमध्ये लिहिलं होतं की नोकरीचा शर्ट हा खुंटीला टांगून असतो, परंतु कला मात्र अगदी मध्ये वावरत असते. आणि ती कविता मात्र आता जीवा आणि नंदिनीला आठवते. तर नंदिनी विचारते की म्हणजे तुम्ही कलेचा कुर्ता आहे तर तो खुंटीवर टांगून नोकरीला जाणार आहात का? त्यामुळे नाही, आता मात्र मी हे नाही होऊन देणार असे नंदिनी आता रडतच जीवाला म्हणते. आणि हे बघा, मला असं वाटतं की जीवा तुम्ही तुमच्या मनाला जे वाटेल, तुमची जी इच्छा आहे ते करावं तर, आणि तुमच्यासाठी मात्र मी वाटेल ते करायला तयार आहे. तर हवं तर मी आत्ता जाते आणि बाबांशी बोलते, त्यांच्यासमोर अगदी हात पाय जोडते, परंतु प्लीज जीवा प्लीज, मी तुम्हाला अशी कामावर जाताना नाही बघू शकत. म्हणून नंदिनी आता खूप अशी रडत असते. तेव्हा आता जीवा फक्त विचारतो की तू एक करशील का? तर आता नंदिनी म्हणते की तुम्ही जे सांगताल ते मी करायला तयार आहे, तेव्हा आता जीवा म्हणतो की उद्या ऑफिसचा पहिला दिवस आहे, माझा तो व्हाईट शर्ट आहे तर त्याला स्प्रे करशील का? तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते की जीवा तुम्ही असं का बोलतात? तर आता मात्र जीवा म्हणतो की अजून काहीतरी आता जे फॉर्म्युले शर्ट आहे तर ते मला विकत घ्यावे लागतील, कारण आता मात्र रोज ऑफिसला जायचं आहे. तर त्यावर आता नंदिनी म्हणते की त्याची काही गरज नाही, मी बोलते बाबांशी. तर आता जीवा म्हणतो की नाही, आणि हे बघ ऑफिसला जाताना मात्र ट्रॅफिक लागू नये यासाठी मला सकाळी लवकर निघावं लागेल. जीवा मात्र एकटाच बडबड करत असतो. तर नंदिनी म्हणते की जीवा अहो काय झालं तुम्हाला, तुम्ही एकटेच असे बडबड का करतात? मी इथे तुमच्याशी बोलते आणि तुम्हाला ऐकू येत नाही का? जीवा असं काय करता तो तुम्ही? आणि हे बघा जीवा, तुम्ही पूर्णपणे खचलेले आहेत आणि एकदा मात्र माझा आनंद निवास गेला होता तेव्हा सुद्धा माझी अवस्था अशी झाली होती. तर तेव्हा त्यावेळेस तुम्हीच मला म्हणाला होता हिंबॉल सारखी उसळी मारून दाखवेल आणि मला पाण्यात बघणाऱ्या पाहणाऱ्या लोकांना मी सिद्ध करून दाखवेल. आणि आता तर असे एका क्षणात मात्र तुम्ही हरून बसले स्वतःला, आणि प्लीज तुम्ही असं स्वतःला हरून बसू नका. तर जीवा आता नंदिनीच्या ह्या बोलण्याकडे काही अगदी विचार करत नाही आणि तो फक्त आणि फक्त म्हणतो की नंदिनी उद्या मात्र तुम्हाला अगदी ऑफिसला जाताना दही साखर हातामध्ये देशील का? खरंच खूप आवडते. तेव्हा आता नंदिनी जीवासमोर हात जोडते आणि रडतच म्हणते की जीवा प्लीज प्लीज तुम्ही एकटे असे बडबड करू नका, मी खरंच जीवा तुम्हाला अशा अवस्थेत नाही बघू शकत. आता नंदिनीची अवस्था सुद्धा खूप बिकट होते, ती सारखी आता रडत असते, कारण जीवाला त्यांच्या मनाविरुद्ध आता हे सगळं काम करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली असते. नंदिनी म्हणते की मला हसरे आणि खेळकर जीवा हवे आहेत, प्लीज माझं ऐका. तेव्हा आता जीवा नंदिनीच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. आता त्याची वेगळीच बडबड सुरू असते, कारण उद्या मला वेळेमध्ये ऑफिसला निघावं लागेल, वेळ तर माझ्याकडे खूप कमी आहे. म्हणून आता जीवा लगेच झोपायला जायला निघतो आणि परत तो म्हणतो की हे बघा दरवेळेस मात्र माझ्या वेंधळेपणामुळे गडबड ही होत असते, परंतु उद्या मात्र मला कोणताही गोंधळ न करता ऑफिसला जायला उशीर नाही करायचा, सगळं काही वेळेत करून घेण्याची सवय मात्र मला आता लावून घ्यावी लागेल आणि हे सर्व जमेल ना मला, असे तो आता नंदिनीला विचारतो. आणि परत तो स्वतःच स्वतःलाच म्हणतो की हो जमेल आणि निदान हे तरी मला जमावं लागेलच. आता नंदिनी एक बोलते, परंतु जीवा तिच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता स्वतः नक्की काय करायचं आहे हे आता नंदिनीला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे पार्थ सुद्धा आता काव्यावर रागावलेला असतो, कारण काव्याला सर्व काही माहिती असून सुद्धा काव्याने आपल्यापासून इतकी मोठी गोष्ट लपवली. आता तो सुद्धा तोंड फुगून बसलेला असतो. तर काव्या म्हणते की पार्थ हे बघा, अहो प्लीज माझ्याशी काहीतरी बोला किंवा हवं तर माझ्यावर चिडा सुद्धा, तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते प्लीज बाहेर येऊन द्या पार्थ, जे काही तुमच्या मनाला वाटत आहे ते मला बोला, मी सगळं काही सहन करेल आणि मला सुद्धा हे कळतं की तुम्हाला राग आलेला आहे. तर तेव्हा आता पार्थ रागाने उठतो आणि म्हणतो की हो राग तर मला आलेला आहेच आणि तुम्हाला तर माहिती आहे की मला लपवाछपी केलेली नाही आवडत. तर तेव्हा आता काव्य म्हणते की पार्थ मला हे सर्व माहिती आहे. तर आता पार्थ म्हणतो की मग तुम्हाला हे सर्व माहिती आहे, मग तुम्ही का तशा वागत नाही? आणि मी सुद्धा तुमच्याकडून हीच अपेक्षा ठेवायची आहे का? आणि तसं असेल तर सांगा, मी नाही तुमच्याकडून अपेक्षा करणार आणि जे काही तुम्हाला करायचं असेल ते तुमच्या मनाने करा, असे बोलून आता पार्थ रागाने तिथून जायला निघतो. तेव्हा काव्या ही पार्थच्या मागे धावत येते आणि पार्थचा हात धरून म्हणते की पार्थ काय करतात तुम्ही? तेव्हा आता पार्थ काव्याकडे बघतो आणि तिने धरलेला तो हात आता तो रागानेच पाहत असतो. तेव्हा त्या काव्या पार्थचा हात सोडते आणि पार्थला सॉरी म्हणते आणि काव्या ही पार्थला म्हणते की प्लीज तुम्ही असं बोलू नका आणि हे बघा पार्थ, अहो मला कळतंय की तुम्हाला माझा खूप राग आलेला आहे तर, आणि हे बघा मी तुम्हाला सॉरी सुद्धा म्हणते. म्हणून आता काव्या आपले कान पकडते आणि पार्थची माफी मागत असते. अहो पार्थ माझ्याकडे बघा, अहो मी कान पकडून तुमची माफी मागते. तेव्हा लगेच आता पार्थ म्हणतो, मला एक गोष्ट सांगा बरं, मला एक गोष्ट अशी सांगा की कधी मी तुमच्यावर चिडलेलं आहोत का? तेव्हा आता काव्या नाही असं म्हणते. तर पार्थ विचारतो की तुम्हाला माझी भीती वाटते का? तर काव्या नाही असं म्हणते. तर पार्थ पुन्हा पुढे विचारतो की आजपर्यंत तुम्ही माझ्या मनाविरुद्ध अनेक गोष्टी केल्या, मी कधी तुमच्यावर रागावलो का? तेव्हा आता काव्या नाही असं म्हणते आणि पार्थ तुम्ही कधीही असं नाही वागलात असे सुद्धा म्हणते. त्यावर आता पार्थ म्हणतो की मग? तेव्हा आता काव्या पुढे म्हणते की उलट मात्र सुरुवातीच्या काही काळामध्ये मी तुमच्याबरोबर खूप चुकीचे वागले, कित्येकदा कितीही चुकीचं वागलेले आहे की तुम्हाला राग येईल यासाठी अनेक वेळा मी चुका सुद्धा केल्या, पण कधीही सुद्धा तुम्ही माझ्यावर अगदी तुमचा राग नाही चढवला. उलट मात्र माझ्या मनामध्ये काय सुरू असेल याचा मात्र शांतपणे तुम्ही विचार करत राहिला, हे सर्व मला माहिती आहे. तर पार्थ म्हणतो की तुम्हाला सगळं माहिती आहे, मग तुम्ही तशा का वागत नाही बरं? आणि हे बघा मला तुम्ही मित्र मानतात ना, मानतात ना तुम्ही मला मित्र? तर काव्या हो असं म्हणते. तर पार्थ म्हणतो की मग तर तुम्ही मित्रासारखं मला का वागवत नाही? तुम्ही खरंच माझ्याबरोबर मैत्री केलेली आहे ना का? जो काही फ्रेंडशिप ब्रँड आहे तो बांधण्याचा फक्त दिखावा होता का? तेव्हा आता काव्या म्हणते की पार्थ अहो तुम्ही काय बोलतात, तुम्ही माझ्यावर आरोप करतात. अहो हे बघा तुमच्याशी मैत्री करायला मी माझा माझा वेळ घेतला आणि जेव्हा मी तुमच्याबरोबर मैत्री केली तेव्हा मात्र ती मैत्री मी मनापासून केली, दिखावा नाही दाखवला, कुठल्याही मैत्रीचा मी दिखावा नाही केलेला. तर पार्थ म्हणतो की हो दिखावा नाही केलेला, परंतु आनंद निवासची गोष्ट मला तुम्ही का सांगितली नाही? तेव्हा आता काव्या म्हणते की मी तुम्हाला सांगणार होते. तर पार्थ विचारतो की का सांगितली नाही? काव्य म्हणते की मी तुम्हाला सांगायला आले होते. तेव्हा आता त्या क्षणाची मात्र काव्याला आठवण होते आणि जेव्हा ती सांगायला जाते नंदिनी ताईच्या बाबतीत आहे मला जे काही सांगायचं आहे ते असं म्हणत असताना पार्थच्या हाताला लागलेले असते आणि तेव्हा मात्र आता काव्या म्हणलेले असते की मला नंदिनी ताईने सांगितलेलं आहे की कोणाला त्याबद्दल सांगू नको म्हणून, त्यामुळे मात्र मी कुणाला काही सांगितले नाही असे आता काव्या म्हणते. आणि हे बघा आहो पार्थ देशमुख तुम्ही ऑलरेडी खूप त्रासामध्ये होतात, मग तुम्ही सांगा मला की मी तुम्हाला हे सर्व कसं सांगणार होते बरं? आणि हे सर्व सांगून मी तुम्हाला आणखीन त्रास देणार होते का? आणि उलट मात्र आता त्यानंतर जीवाने मात्र जो आनंद निवास आहे तो परत नंदिनी ताईला मिळवून दिला तर, आणि त्यानंतर मग मला असं वाटलं की आता कशाला उगाच सर्वांना सांगायचे, सगळं काही आता ठीक झालेलं आहे, हे सर्व सांगून तुम्हाला कशाला आणखीन त्रास द्यायचा, आणि आणि हे बघा पार्थ, अहो मी ठरवून कोणतीही गोष्ट तुमच्यापासून नाही लपवलेली. आणि हे बघा पार्थ, मात्र तेव्हा त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा काही गोष्टी चालू होत्या, तर त्यावेळेस मात्र तुम्ही आगीतून मला वाचवायला आला होतात आणि जे काही तुम्ही केलं तर त्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला होतात आणि त्याच दिवशी मात्र हे आनंद निवासचं प्रकरण घडलं होतं आणि त्यावेळेस मात्र आपण दोघेही त्रासातच होतो. तेव्हा मात्र माझी बिचारी जी नंदिनी ताई आहे ना, तिने मात्र आता हे सर्व बघून अगदी प्रेशरने शांत राहिलं, ती अगदी समंजस राहिली. आणि काही दिवसांनी मात्र ह्या गोष्टी आहेत तर त्या इतक्या अवघड होत गेल्या, तर त्यापुढे नंतर नंदिनी ताई त्याबद्दल माझ्याशी नाही बोलली. त्यावेळेस मात्र ताईने मला काही एक सांगितलं नाही. उलट मात्र मलाच नंदिनी ताईचा तो चेहरा बघून असं वाटत होतं काहीतरी बिनसलेलं आहे, कारण माझी नंदिनी ताई कुठल्या तरी प्रॉब्लेम मध्ये अडकलेली आहे आणि ती बोलत नाही म्हणून तिच्याकडे विचारलं, विचारून विचारून अगदी खोदून खोदून मी तिच्याकडून हे सर्व काढून घेतले. तर आणि त्यानंतर मात्र नंदिनी ताईने मला एकाच अटीवर हे सर्व सांगितले की अट अशी होती, प्लीज हे कुणाला सांगू नकोस, मग तुम्हीच सांगा की पार्थ मी त्यावेळेस काय करायला हवं होतं. तेव्हा आता पार्थ म्हणतो की केलीत लपछपी केलीस ना तुम्ही शेवटी. तेव्हा आता काव्या परत म्हणते की अहो पार्थ प्लीज प्लीज तुम्ही मला समजून घ्या, मी तुमच्यापासून काही अगदी ठरवून लपवलेले नाही, त्यामुळे खरंच मी हात जोडते आणि प्लीज तुम्ही सुद्धा अशा गैरसमजात राहू नका आणि तुमच्या मनाचे गैरसमज वाढू नका. हवं तर मी तुमचे हात जोडून माफी मागते, प्लीज मला माफ करा. तेव्हा आता पार्थ हात जोडतो आणि पार्थ म्हणतो की नका, तुम्ही प्लीज माझी माफी मागू नका. तेव्हा आता काव्या विचारते की पार्थ तुम्ही हे सर्व काय करतात? तर पार्थ म्हणतो की माझ्या मनाचा कोणीतरी विचार करावा, एवढी लायकी नाही माझी. म्हणून पार्थ आता अगदी हर्ट होत तिथून जायला निघतो. काव्या त्याला आवाज देते की देशमुख, आणि त्याचा हात धरून जोरात ओरडते की पार्थ, आणि म्हणते की काय बोलतात तुम्ही हे सर्व. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मी इतकंच बोलतो कारण तुम्ही तुमच्या वागण्यातून ते सिद्ध केलेलं आहे तर. आणि मला काय वाटतं हे तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही तिघेच एकमेकांशी सगळं काही शेअर करतात. तुमच्या ह्या जगामध्ये माझ्यासाठी जागाच नाहीच, कारण तुम्ही तिघच एकमेकांशी सर्व काही अगदी बोलतात. नंदिनी सुद्धा अगोदर माझ्याशी सगळं काही बोलायच्या, शेअर करायच्या, परंतु आजकाल मात्र त्या सुद्धा मला काहीही सांगत नाहीत. आणि माझा सक्का भाऊ जीवा त्याला सुद्धा माझ्याशी शेअर करण्याचा अगदी म्हणजे विषय तो घेत नाही. काल मात्र जिन्यामध्ये बसून मी तिला हेच सांगत होतो की मात्र माझ्या ऑफिसमधील एका मुलाबद्दल, कारण जी काही वस्तू विकणं हे त्यावरचं सोल्युशन नसतं. आणि हे बघा, हे सगळं काही मी त्याला समोर बसून सांगत होतो, तरी सुद्धा त्याने एका शब्दाने मला सांगितले नाही. तेव्हा आता काव्या म्हणते की असतो समोरच्या माणसाचा काही नाईलाज. तर आता पार्थ काव्याला विचारतो की तुमचा असं काय नाईलाज होता? ही गोष्ट जेव्हा घडली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो, घरी आल्यानंतर सुद्धा तुम्ही मला सांगू शकत होता किंवा नाही, कारण मी तुमचा लागतो तरी कोण, कारण तुम्ही मला सांगणार होत्या तर. असे बोलून आता पार्थ पुन्हा जायला निघतो. तेव्हा आता काव्या पुन्हा पार्थचा हात धरते आणि म्हणते की पार्थ बास करा, आणि हे सर्व बोलताना तुम्हाला काहीच वाटत नाही का, आणि हा सर्व विचार तुम्ही का करतात असा. तेव्हा आता पार्थचं मन खूप दुखावलेलं असतं. पार्थ म्हणतो की असा विचार करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला भाग पाडलं, अख्खी दिवाळी आपण एकत्र सेलिब्रेट केली, तरी सुद्धा तुम्हाला एकदा मला सर्व काही सांगता आले नाही, त्यामुळे तुम्हाला वाटेल तसे करा आणि त्यानंतर मात्र इथून पुढे माझ्याशी बोलू नका, असे बोलून पार्थ आता रागाने निघून जातो. काव्याला फार असं वाईट वाटतं. आता काव्य आपल्या मनात विचार करते की हे सर्व काय होऊन बसले. जीवाच्या मात्र एका खोटं बोलण्याने आमच्या सर्वांच्या मनामध्ये आता गैरसमजाचे वारे व्हायला लागलेत. तर मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जीवा आता कामावर जायला निघतो. नंदिनी त्यासाठी टिफिन बनवते आणि त्यावर सॉरी असा शब्द लिहिते. आता नंदिनी रडतच म्हणते की जीवा, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि माझ्यामुळे मात्र ते स्वप्न अधुरं राहिलं आणि तुम्हाला शेवटी तुमच्या मनाविरुद्ध ऑफिसला जावं लागतं. म्हणून नंदिनी कान पकडून सॉरी असं म्हणते. तर जीवा म्हणतो की नंदिनी, हे बघ, नवरा बायकोमधील कुणाचं एकाचं स्वप्न जर जिवंत ठेवायचं असेल तर ते मी तुझं ठेवेल, जातो मी, असं म्हणून जीवा जायला निघतो. तर आता नंदिनी म्हणते की जातो मी असं नाही, तर येतो मी असं म्हणायचं. आणि जीवा नंदिनीकडे बघून हसतो आणि कामावर निघून जातो. नंदिनी आता पाहतच असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा.